स्वतःचं एक तरी घर असावं असं प्रत्येकाचं स्वप्न असतं आणि हेच स्वप्न पूर्ण करण्यासाठी खिशाला परवडणारे घर बदलापूरमध्ये बांधकाम व्यावसायिक भरत नवगिरे यांच्या तुळजाभवानी बिल्डर डेव्हलपर्स यांच्या माध्यमातून तयार केलं जात आहे. याच प्रकल्पाचा भूमिपूजन सोहळा नुकताच संपन्न झाला. बदलापूर पश्चिमेकडील हेंद्रेपाडा परिसरात या प्रकल्पाचा भूमिपूजन सोहळा मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे, शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, शहर प्रमुख वामन म्हात्रे, युवा नेते वरुण म्हात्रे, माजी नगरसेवक तुषार बेंबळकर, माजी नगरसेवक किरण भोईर, माजी नगरसेवक तुकाराम म्हात्रे यांच्यासह इतरही अनेक मान्यवरांच्या हस्ते पार पडला. या प्रकल्पामध्ये 1 RK 1 BHK अशी प्रशस्त घरं कमीत कमी दरात उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तब्बल 12 मजल्यांच्या या भव्य इमारतीमध्ये अनेक सोयी सुविधा देखील पुरविल्या जाणार आहेत. यामध्ये lift, children play area, gym, garden, मुबलक पाणी अशा अनेक सोयीसुविधांनी हा प्रकल्प सुसज्ज स्थितीत बदलापुरात आता निर्माण होतोय. आता तुम्हालाही अत्यंत कमीत कमी दरात स्वतःचं घर हवं असल्यास तुळजाभवानी बिल्डर डेव्हलपर्स यांच्या प्रकल्पाला नक्की भेट द्या.
कॉम्प्लेक्स कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीला एक वेगळं काहीतरी स्वरूप उभं राहील, कारण तुम्ही रस्ताही चांगल्या प्रकारचा सोडला. तर रस्ता मी पहिला विचारून घेतला, कारण माझं लक्ष रस्त्यावर असते अगोदर. बिल्डर काही पण हे करतात, पण तुम्ही अगोदरच चांगलं काम केलंय, त्याबद्दल तुमचं मनापासून सगळ्याच जण तुमच्या सहकाऱ्यांचं अभिनंदन करतो. एक चांगल्या विचारातून सगळे रस्ते, पाणी, वेगवेगळ्या सुविधा या बदलापूरलाच आहेत, दुसऱ्या कुठंच नाही. आणि तुम्ही सगळे बघत असाल का सगळे रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे होतात. एकमेव शहर आपलं असेल की बदलापूर. पाण्याच्या योजनेचा सुद्धा जो अर्थलाभ मिळेल, अशा चांगल्या सुविधा ज्या भागात मिळतात तो हा तुमचा भाग आहे. आणि म्हणून आजच्या या शुभारंभाला मनापासून मी परत तुम्हा सगळ्यात सहकाऱ्यांना शुभेच्छा देतो. किरण भोईर आहेत आमचे सगळे सहकारी, मनापासून तुमचं अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मला वाटतं बिल्डर आहेतच, पण भारत याच्यामध्ये पुढे घेतोय, त्यामध्ये अभिमानाची गोष्ट आहे. आमचे शंकरदादा भोईर सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचा आदर्श आपण सगळ्यांनी घेतला पाहिजे. आपण सगळे करतच आहोत, पण निश्चितपणे आपण सर्वजण एक चांगल्या कार्यामध्ये पुढाकार घेतला आहे. त्याकरता आमदार म्हणून सदैव माझ्याकडनं आपल्या सगळ्यांना शुभेच्छा राहतील. या कामामध्ये आपल्याला भरपूर यश हो, चांगली इमारत हो आणि भरपूर चांगली लक्ष्मी प्राप्ती सुद्धा हो आणि लोकांना चांगल्या सुविधा द्या, अशा प्रकारची तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. गोदरेज विहा, बदलापूर कर्जत हायवे लगत जवळपास 14 एकर मध्ये असणारी सर्वात मोठी open space luxurious society. Mumbai, Navi Mumbai याशिवाय एअरपोर्टही काही मिनिटांवरच. अनोखे fruit park, sky garden, garden, प्रशस्त क्लब हाऊस, सुसज्ज पार्किंग एरिया. एवढंच नाही तर शाळा, हॉस्पिटल, शॉपिंग मार्केटही अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK आणि 2 BHK flat zero wastage जागेसह वेगवेगळ्या फेजमध्ये उपलब्ध. तुम्हाला हवं तेव्हा पोझिशन देण्याचा प्रयत्न आता गोदरेज विहा करणार. चला तर मग गोदरेज विहासह आपल्या स्वप्नांच्या घरात.